Audio Jungle.
जवळगाव मध्यम प्रकल्प धोकादायक अवस्थेत, कठड्याचे ग्रील चोरीला, भरावावर झाडाझुडपांची वाढ, ग्रामस्थांची तातडीने कारवाईची मागणी. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील जवळगाव मध्यम प्रकल्पातून सध्या तब्बल साडेतीन हजार क्युसेसने विसर्ग सुरू आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मात्र या प्रकल्पावर गंभीर सुरक्षा धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. धरणावरील लोखंडी कठड्याचे ग्रिल चोरीला गेले असून त्यामुळे शालेय विद्यार्थी, गावकरी तसेच पर्यटकांसाठी धरण परिसर धोकादायक ठरत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी आणि पत्रव्यवहार करूनही काहीच कारवाई झालेली नाही. या भागातील शेतकरी विष्णू ढेंगळे, प्रसाद कापसे, संतोष ढेंगळे यांनी संवाद साधला व आपली व्यथा मांडली. याशिवाय धरणाच्या भरावावर मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली असून त्याकडेही संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. या झाडाझुडपांमुळे भरावाची भिंत कमजोर होण्याचा धोका निर्माण झाला आहे. भराव फुटल्यास प्रचंड हानी होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लघु पाटबंधारे विभागाने तातडीने पाहणी करून झाडे झुडपे काढावीत, चोरीला गेलेल्या ग्रिलचा शोध घेऊन दोषींवर गुन्हा दाखल करावा, अशी ठाम मागणी जवळगाव ग्रामस्थांनी केली आहे.
चोरीला गेलेले आहेत. पाटबंधारे विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांना अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला त्याचे कंप्लेंट दिलेली नाही. चौकशीसाठी काय कुठले कुठलाच त्यांचा थांगपत्ता नाही. थातूर मातूर उत्तर देतात. फोन केला तरी हो हो म्हटलं जातं आणि इथं सतत गैरहजर असतात अधिकारी कर्मचारी. त्याच्यामुळे ह्या धरणाला लिंबाची झाडं आहेत, धरणामध्ये मोठ्या प्रमाणात उगवून आलेले झाडं आहेत, ते बुंदासुद्धा मोठा झालेला आहे त्याचा. त्याच्यामुळं धरणाला आज घडीला त्याचा मोठ्या प्रमाणात धोका आहे. आणि ह्या पायपाच्या संदर्भात याची सखोल चौकशी करून ते जे कोण दोषी अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हे काम करून मिळावं, ही अशी आमच्या ग्रामस्थाची आहे विनंती आहे. आणि वगैरे इथं येतात, त्याच्यामुळं हे ड्रिलिंग पाईप नसल्यामुळं त्यांच्या जीवितास धोका आहे. तर हे अर्जंट या ठिकाणी काम करून मिळावं अशी आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं विनंती करतो.